नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज काय होतं आहे तर इथे अचानकच मधुभाऊंची तब्येत खूप बिघडलेली असते आणि त्यामुळे इथे सुभेदारांच्या घरामध्ये कॉल आलेला असता की तुम्ही अर्जंटली दवाखान्यामध्ये या. त्यामुळे अर्जुन आणि सायली दोघेही मधुभाऊंना भेटण्यासाठी दवाखान्यात गेलेले असतात. तिकडे आता सुभेदारांच्या घरात मैनावती आणि सदाशिव लोखंडे हे सर्वांची जाहीर माफी मागतात, पण त्यांनी माफी मागितलेली घरात कोणालाच आवडत नसते. तेव्हा पूर्णाजी म्हणते की हे आता तुमचं नेहमीचंच नाटक झालं आहे, तुम्ही काहीही कारनामे करतात आणि आमची माफी मागतात, हे मला अजिबात आवडत नाही आहे. कारण कितीही झालं तुम्ही सायलीचे आईवडील आहात म्हणून आम्हाला तुम्हाला माफ करावं लागतं आहे, पण तुमचं जे वागणं आहे ना ते अजिबात बरोबर नाही आहे. काल तुम्ही तुरुंगात होतात आणि तुमच्या जावयाने तुम्हाला घरी सोडून आणलं, तो जावई जो एक नामांकित वकील आहे आणि त्याची तुम्ही जर अशी चार चौघामध्ये चव काढत असाल तर त्याला काय अर्थ राहिला. पूर्णाजीचे हे बोलणे ऐकून इकडे मैनावती आणि सदाशिवही खूप घाबरलेले असतात. त्यांना वाटतं की आता पूर्णाजी काही आपल्या घराच्या बाहेर काढते की काय. पूर्णाजी त्यांना सांगते की इथून पुढे जरा सांभाळून तुम्ही कोणतंही काम करतानाही ना त्याकडे जरा लक्ष देत जा. तर आता मैनावती आणि सदाशिव म्हणतात पूर्णाजी ह्या पुढे आमच्याकडून असली कोणतीही चूक होणार नाही, पण आता एवढ्यासाठी आम्हाला तुम्ही आता माफ करा. पूर्णाजी म्हणते ठीक आहे, एवढ्या वेळेस मी तुम्हाला माफ करते, पण परत तुमच्या जावयाची आणि माझ्या नातवाची अशी तुरुंगात तुम्हाला सोडा येण्याची वेळ तुम्ही त्यांच्यावरती आणू नका, नाहीतर माझ्या एवढं वाईट कोणीच नाही. हे सगळं ऐकून मिस मिस्टर लोखंडे आणि मिसेस लोखंडे यांची तर बोलतीच बंद झालेली असते. तर इकडे प्रिया मनातल्या मनात खूप खुश होते, कारण तिला तसेही तिचे आईबाबा घरात नकोच असतात. तिला वाटत असतं की कधीही एकदा घरातून निघून जातं. तितक्यात अर्जुन <clears throat> सायलीचा फोन येतो की मधुभाऊंच्या तब्येतीबद्दल ते सांगतात. हे ऐकून अर्जुन आणि प्रताप त्यांना सांगितलं असतं की तुम्ही लगेच दवाखान्यामध्ये या. तर इकडे आता सर्वजण मधुभाऊंची बिघडलेली तब्येत ऐकून खूप म्हणजे टेन्शनमध्ये आलेले असतात, पण प्रिया मात्र खूप खुश झालेली असते. तिला वाटत असतं की एकदाचा हा म्हातारा मरावा म्हणून, ते एकदाचे गेले तर सर्वच प्रश्न सुटतील. कारण प्रियालासुद्धा माहिती असतं की मधुभाऊंना आता सायलीचे खरे आईवडील कोण आहेत ते. ती म्हणते की जर ह्यांना जर शुद्ध आली तर हे लगेच सांगतील की प्रतिमा आणि रविराज हे सायलीचे खरे आईवडील आहे, तेव्हा हा म्हातारा लवकरच मेला पाहिजे. तर इकडे दुसरीकडे काय करतं, कल्पना आजी आणि अस्मिता ह्या सायलीबद्दल बोलत असतात. मैनावती आणि सदाशिव त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतात. त्या बोलत असतात की सायलीच्या वाटेला अज अजूनही किती दुःख येणार आहे काय माहिती. अस्मिता म्हणते की बरं झालं सायली मधुभाऊंकडे वाढली नाही तर तिच्यावरसुद्धा असेच ह्या लोकांचे संस्कार झाले असते. तेव्हा आजी म्हणते की तिच्या बाबतीत काहीच चुकीचं होणार नाही. त्या तिघींचं बोलणं बोलणं ऐकून झाल्यावर घरातला मुक्काम आता फार काळ आपला इथे टिकणार नाही असं मैनावती आणि सदाशिव यांना वाटत असतं.
ते लवकरात लवकर सुभेदारांच्या घरात मोठा हात मारण्याचा प्लॅनिंग करतात, म्हणजेच चोरी करण्याचा. तर लोखंडे परिवारांचा हा प्लॅन सायलीच्या थोडाफार तरी लक्षात येणार आहे. तर अचानकच हॉस्पिटलमधून सायली गायब झालेली असते. अर्जुन तिला सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न करतो, पण सायली त्याला काही सापडत नाही. तेव्हा सिस्टरांना विचारल्यावर सिस्टर त्यांना सांगतात की त्या बाहेर गेला आहे. आता अर्जुन तिला शोधण्यासाठी मंदिरात जातो, पण आता नक्की ती त्याला सापडेल की नाही हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.